Hello friends, welcome back to our channel. कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? माझं नाव आहे मोनिका परब कुबल आणि आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आम्ही आता आहोत गोव्यात आणि आज आमचा साऊथ गोवा फिरायचा प्लॅन आहे. जसं की मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच की आमच्याबरोबर अजून दोन फॅमिलीज आहेत, त्यांची पण एक गाडी आहे, तर ते पण पाठीमागून येतातच आहेत. आणि हो, कालच्या दिवसात मला जास्त काही व्लॉग करता आला नाही. मी कालच्या व्लॉगमध्ये पण तुम्हाला म्हटलं की मला जरासं म्हणजे दमायला झालं होतं खूप ड्रायव्हिंग वगैरे करून, त्यामुळे सो जास्त काही शूट करता नाही आलं. पण आता पुढचे जे व्लॉग्स असणार आहेत ते खूप इंटरेस्टिंग असणार आहेत, तर नक्की बघा. काल सावंतवाडीत गेलो होतो, वुडन ती लाकडी खेळणी जी असतात त्या, हे बघा दाखवतोय, आधीच वरती करून बसले म्हणजे बघा माझा आधी माझा बघा. <laughs> इकडे बघा आमचा वेदू गॉगल ठेवत नाही. वेदू श्लोक थांब बाजूला. हा दिसला दिसला, आता बरोबर दिसतात सगळे.
हे बघ, हे बघ, हे बघ.
अरे बाप रे, वेदू बघा फुल गोवावाले मूड में, एक नंबर. <laughs> ठेवत नाहीये.
कपडे पण आम्ही तसेच घातले आज.
कॅलिफोर्नियाच्या बीचचे कपडे. आणि इकडे राहुल दादा आहेत. <laughs> आणि रियाची हेअरस्टाईल बघा किती सुंदर आहे. रिया बघू ग, असं कर रिया. आ मस्त ग, क्यूट. <laughs> चला इकडे पेट्रोल टाकायचंय. पेट्रोल इकडे गोव्यात स्वस्त आहे. किती होतं काल पेट्रोल?
96.
96 आहे पेट्रोल आणि आपल्याकडे 103 आहे ना, 7
हे 10 रुपयांना
ए, आपण पाचनी पण भरलेलं.
रुपयाने.
103.104 पर्यंत आहे.
कधी भरलं?
नाही.
103 होतं आपल्याकडे आपण जेव्हा भरलं तेव्हा,
103.97 काहीतरी आहे इकडे.
हा, म्हणजे 104.
म्हणजे 104च पकड. आणि इकडे 96.5 आहे, म्हणजे 7 रुपयाचाच डिफरन्स आहे. 7 रुपयाचाच म्हणजे बराच मोठा डिफरन्स आहे ॲक्च्युली.
अगं बाई, 7 म्हणजे खूप झालं.
सो येस, चला ती बघा आमची दुसरी गाडी.
सर्व्हिस.
I swear.
I swear मी तुला कम्पेअर नाही, मी तर ब्लूटूथ पण कोणासोबत पेअर नाही करत.
असं कोण बोललं?
विषय हार्ड, मी तुझा बॉडी तू माझा सिम कार्ड, तुझ्या विना मला रेंज नाही, कधी तुला चेंज नाही करीन.
तुझा बॉडीगार्ड. तुझ्या विना मला रेंज नाही.
मांडवी ब्रिज आहे हा, मांडवी नदी आहे ना, मांडवी ब्रिज.
हे बघ किती मोठं रिया बघ, क्रूज दाखव तुला इकडे.
हे ते मस्त आहे.
ये माझ्याकडे दे तिला, माझ्याकडे दे.
काय आहे? कोर्ट आहे का?
हा, ये इकडे.
नाही.
बस.
हे असेंब्ली आहे बघा, ती बघा.
हे क्रूज.
अच्छा, बापरे, भारी आहे हो.
ओ वाव, मस्तच. आणि ते काय आहे?
क्रूज बघ, क्रूज. कोणती असेंब्ली?
ही जा गेली ती काय.
असेंब्ली म्हणजे
कोर्ट,
काकू तर बघा, ब्रिज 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 ब्रिजचा इंटिरियर बघा.
हायकोर्ट आहे तो बघ, गोव्याचा हायकोर्ट.
वाव, आई शपथ, भारी आहे ना
वाव, ब्रिज बघ समोरचा.
रिया ब्रिज बघ.
खूप दिवसांनी पाहिला मी, किती सुंदर दिसतोय आज, जरा खूपच सुंदर दिसतोय.
कसला ब्रिज झालाय.
मी पण खूप दिवसांनी बघितलंय.
हे बघ, इकडे बघ, अशा हा इकडे बघ.
वा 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 वा, अति सुंदर.
मी पण खूप दिवसांनी बघितलंय का.
सिंगम गोवा पहुंच गया है.
वाव, हे बघ, हे बघ, ती शिप बघ.
इकडे क्रूज वगैरे करता येतात.
यो इकडे चप्पल चप्पल का.
हा, जा जा, तुझ्या बाबांकडे जा, बाबांकडे जा आता.
यॉट.
चप्पल काढा.
आई शपथ, इकडे बघ ना कसल्या यार, आपण खरंच भारी.
किती एक्साइटमेंट, किती एक्साइटमेंट.
यायला पाहिजे इकडे आपण.
कसे जातात?
वाव, खूप सुंदर.
यार, आपण जायला पाहिजे तिकडे.
कितीच स्पीड आहे ग?
ती क्रूज, ती क्रूज बघ किती भारी आहे राहुल.
जाऊया ना आपण उद्या, उद्या जाऊ संध्याकाळी तिकडे.
ए, कितीच स्पीड आहे?
त्या बाई.
काय स्पीड लिमिट का
हा,
ती स्लाइड वाली स्लाइड स्लाइड हे केलं.
काय माहिती असेल, 40चं असतं युजली ब्रिजवर. गोव्यामध्ये ब्रिजवरती ना स्पीडचं लिमिट असतं.
वाव,
काकू, आहे गोल्ड आहे गोल्ड.
इकडे बघ बघू.
येडू बघ ना तिकडे, तिकडे बघ येडा, तिकडे बघ, बघ पुढे.
थांब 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 थांब,
अरे तिकडे काय, तिकडे पुढे बघ, नाचू नको.
लय त्या येड्याला सांगते तू.
तू त्याच्याकडे झाला.
काकू, यॉट.
ऐक, तिथे बघ पाणी कसले.
प्रायव्हेट हे येते यॉट.
बापा, हा बेट आहे का ते प्रायव्हेट?
नाही नाही, ते यॉट आहेत ग, प्रायव्हेट घेता येतात तसे रेंटवर.
अरे वाव,
यॉट काकू.
घ्यायचं का यॉटवर राहायचं का?
नको.
आपल्याला यॉटला काहीतरी यॉट.
इकडे कसिनो वगैरे सगळं.
यॉट.
अजून नाही झालं काय.
कोणतं आहे काय माहिती. हा, साऊथ गोव्याला चाललोय आम्ही. वाटेत असं हे डेव्हलपमेंट बघावी तर खरंच गोव्याचीच.
खरंच
रोड्स आणि इतके मस्त देतं ना गोवा गव्हर्नमेंट, काय सांगू म्हणजे. आणि टोल पण नाही आहे अजूनपर्यंत गोव्यात.
ऍक्च्युली
एक टोल नाका झाला होता तिकडे आमच्या घराच्या जवळपास, पण तोही बंद झाला गोव्याचा.
वा.
पण ते टोल कसं आहे माहिती आहे?
वन टाइम, हा वन टाइम.
गोव्यात जायचं असेल तर टोल, गोव्याच्या बाहेर जायचं असेल तर इथे गेल्यानंतर एक टोल होता, तो टोल नंतर पैसे कट रिवर्स द्यायचे.
हा हा, बस 300 रुपये का काहीतरी होता. पूर्ण गोव्यात तुम्ही किती फिरा, 300 रुपये होता.
हो, आपण त्या ब्रिजवर जाणार आहे.
आपण त्या ब्रिजवरनच जाणार आहे. अगं हे सीलिंग टाईप केलंय बघ ना, किती सुंदर दिसतंय बघ.
वाव, अरे बघ ना, मरीन ड्राईव्ह.
वा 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 वा. ही ड्राईव्ह ऍक्च्युली आपण ड्राईव्ह पण खूप एन्जॉय करतोय,
काकू.
येस, ऍक्च्युली
हा.
असं मजा येते.
मजा येते, गाडीच भारी आहे म्हटल्यावर.
<laughs> गाडी तो हैच भारी.
काकू, काकू, ते
हा,
वा वा वा, अति सुंदर
लाईट्स नाही, गोल्ड आहे ते.
अरे बापरे, काय सांगतो.
सुंदर केलं.
हो
तिकडून ट्रेन जाते का?
हो हो हो.
ट्रेनचा ब्रिज आहे तो.
मडगाव एक्सप्रेस.
Madgaon express.
Oh, this is sea link actually, sea link सारखंच.
Madgaon express.
ती भारी यार, सिरियसली. असं म्हणजे फिरायला यार, खरंच पडती ग.
चल चल चल, ते मागचे गाडीवाले शिव्या घालतील आपल्याला.
चल चल, काय गाड्या येतात पुढे.
गाड्यासाठी काय चाललंय.
नको नको, त्यांना सांगतो समजा.
जाऊ दे, जाऊ दे, पुढे जरा रस्ता मोकळा झाला, रस्ता मोकळा झाला की घेऊ.
काय समोरून गाड्या येतात मोनिका.
ते खाण्याच्या नादात एखाद्याची गाडी बोनेटवर घेशील.
हा ना, ते मागचे गाड्या शिव्या देणार आहे. काय चाललंय ह्यांचं?
मागचे हळूहळू हळूहळू बघ आता.
अगं ही बाई,
तर आम्ही इथे कोला बीचच्या पार्किंग पॉईंटला आलोय. पार्किंग पॉईंटवरून पुढे 2 किलोमीटर आहे. तर त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही गाडी घेऊन पण जाऊ शकता. आम्हाला म्हटलं होतं तुमची स्कॉर्पिओ आहे तर तुम्ही नेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही, ऑफ रोडिंग होऊ शकते. पण आम्ही विचार केला की नको ऑफ रोडिंग करून रिस्क नाही घ्यायची उगाचच, कारण की काय ना एखादा टायर वगैरे फुटला गाडीचा तर खूप मोठा इश्यू होऊ शकतो.
याला पण घ्या. अरे या.
सो आम्ही ती रिस्क नाही घेते आत्ता, कारण ऑफ रोडिंगच्या दृष्टीने आम्ही अजूनपर्यंत गाडी कुठे नेलेली नाही आहे. सो त्यामुळे पण इकडे त्यांच्या गाड्या आहेत अवेलेबल, जे आपण रेंटवर घेऊ शकतो. 100 रुपीज पर पर्सन, जायला 100 यायला 100, असं 200 पर पर्सन. आणि ते आपल्याला सोडतात आणि घेऊन पण येतात. मग बीचवरती आपण तिकडे कायाकिंग वगैरे काय काय आहे ते आपण चेक करूया तिकडे जाऊनच. सो हा असा पार्किंग पॉईंट आहे, तिथे गाडी पार्क केली आपण.
चला,
चला.
गाडी अवेलेबल झाली आपल्याला. बोलेरो आहे. 2000 घेतले दोन गाड्यांचे मुलांसकट यायला जायला. 500 रुपीज एकाला आपल्याला, एक फॅमिलीला लागतात मग असं जायला यायला. अशा गाड्यांमधून घेऊन जातात. बघू आता काय ऑफ रोडिंग आहे ते. बापरे, गाडी डेंजर आहे. आहे का काय गाडीमध्ये शिल्लक? वाचतीये करा करा करून. असं रस्ता आहे बघा.
तरी तुम्ही थोडं आरामातच या, फोर वे तर.
आत्तापर्यंत कदाचित कोला बीचचे असे सुंदर सुंदर सुंदरच व्हिडिओज तुम्ही पाहिले असतील, जिथे फक्त की छानच दिसतंय सगळं आणि किती सोपं वाटतंय सगळं. पण ॲक्च्युअलमध्ये जेव्हा आपण बघायला जातो ह्या गोष्टी कोणी तुम्हाला दाखवत नाही, सुंदर सुंदर फोटोज दाखवतात. इथे तुम्ही पाहताय किती ऑफ रोडिंग करत जावं लागतंय तिथपर्यंत. जवळजवळ 3 किलोमीटरचा डिस्टन्स असावा हा, पण इतके खड्डे त्या रोडला आणि बाप रे बाप, तुम्ही म्हणजे खूप अवघड असं होतं. आणि त्या गाड्या अगदी खूप जुन्या गाड्या होत्या, त्यामुळे त्यांच्या गाड्यांना ते ओके आहे, पॉसिबल आहे. आपली गाडी तिथपर्यंत जाऊ शकली असती, पण मग आपल्याला इतकी रिस्क घ्यायची नव्हती, जसं की मी मगाशी तुम्हाला म्हटलं व्हिडिओमध्ये. सो या अशा गोष्टी आहेत. म्हणजे कोला बीच म्हणजे काय तुम्ही डायरेक्ट जाता आणि कोला बीचलाच पोहोचता, तिथे गाडी लावता वगैरे असा काही प्रकार होत नाही. काहीच सिम्पल नाही आहे. तिथे जाऊन पुन्हा तुम्हाला एक गाडी करून मग तुम्हाला कोला बीचला जावं लागतं. आणि पुढच्या काही गोष्टी आहेत त्या पण मी तुम्हाला सांगते की पुढे जाऊन तुम्हाला कसं काय किंवा काय काय तिथे अवेलेबल आहे काय नाही ते सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. चाललोय आता आम्ही बीचला आमचं सगळं सामान घेऊन.
कुठं धरतेस तू? कुठं धरतेस?
साऊथ गोवामधला खूप सुंदर असं बीच आहे. हे बघा आमची चायनीज <laughs> डॉल.
त्याचा हात धर हा, पूजा, हात धरून ये चालू.
तर असा काहीसा बीच आहे. त्या गाड्या तुम्हाला इथे वरती सोडतात या पॉईंटला आणि तिथून पुढे तुम्हाला खाली चालत जावं लागतं. आणि तिथे एकच रेस्टॉरंट आहे, दुसरी काही खाण्यापिण्याची सोय तिथे नाही आहे. एक रेस्टॉरंट आहे जिथे बसून तुम्ही ड्रिंक्स वगैरे एन्जॉय करू शकता. आणि हा जो समुद्र आहे त्या समुद्रात तुम्ही उतरू शकत नाही, कारण पूर्ण खडकाळ बीच आहे आणि त्यामुळे खूप असा रिस्की बीच आहे. आणि तिथे सगळे जे लाईफ सेव्हिंग गार्ड्स होते ते सांगत होते की या बीचमध्ये उतरायचं नाही आहे कारण की खूप रिस्की आहे. तर म्हणजे या सगळ्या गोष्टी मी का सांगते, कारण मुलांना आपण घेऊन जात असतो या ठिकाणी. तर हा व्लॉग नक्की आवर्जून बघा. जर तुम्हाला बीचमध्ये मुलांना एन्जॉय करायला घेऊन जायचं असेल तर कोला बीच हा ऑप्शन नाही आहे. तुम्हाला जर फोटोग्राफी करायची असेल तर हा खूप असा सुंदर स्पॉट आहे. तर इथे ते फोटोग्राफी वगैरे सगळं छान होऊ शकतं. एकच जसं की मी म्हटलं हॉटेल आहे, तिथे बसून छान रिलॅक्स करू शकता. कपल्ससाठी खूप चांगलं आहे, म्हणजे रिलॅक्समध्ये बसून मस्त समुद्र एन्जॉय करत करत आपलं काहीतरी ड्रिंक्स वगैरे. बीच अगदी सुंदर आहे, त्याबद्दल काही म्हणणं नाही माझं. खूप क्लीन आणि सुंदर स्वच्छ असं आहे आणि तुम्ही इथे खूप छान फोटोग्राफी करू शकता. पण लहान मुलांना वगैरे जेव्हा आपण घेऊन जातो तेव्हा ह्या गोष्टी सगळ्या लक्षात ठेवूनच आपण गेलं पाहिजे. इथे कायाकिंग हा एक छान आहे जे तुम्ही करू शकता. पण या सगळ्या गोष्टी माहिती असायला हव्यात म्हणून मी हा व्हिडिओ बनवला आहे. बाकी माझं निगेटिव्ह असं काही म्हणणं नाही आहे. चला तर मग हा व्हिडिओ इथेच संपवते. भेटूया पुन्हा एकदा.